सामाजिक कार्यातून लोकांच्या हृदयात घर करणारे लोकप्रिय नेते बाबासाहेब शेळके यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मित्रपरिवार, सहकारी आणि जोडीदारांच्या उपस्थितीत हा सोहळा जल्लोषात पार पडला. कार्यक्रमात उपस्थितांनी शेळके साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली. आनंद, उत्साह आणि मैत्रीच्या वातावरणात हा वाढदिवस खऱ्या अर्थाने संस्मरणीय ठरला.
वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या काय शुभेच्छा द्याल?
अ, इतकं उमदं व्यक्तिमत्व आमच्या समाजात आहे की यांची फार मोठ्या आमच्या समाजामध्ये गरज आहे आणि असे व्यक्तिमत्व आमच्या पाठीशी आहेत सध्या. संतसेना शिक्षण प्रसारक मंडळ, आम्ही सचिव आहे, आमचे उपाध्यक्ष संजय पंडित आहे आणि सर्जेरावजी आमचे पदाधिकारी आहेत, सर्जेराव शिंदे साहेब. तर ह्या सर्व टीमला जे यांचं मिळालेलं आहे ते शब्दात नाही सांगता येत आणि आजही त्यांचं सहकार्य आम्हाला मिळतच आहे. अनंत अडचणीतून आम्ही जात आहोत. त्या ठिकाणी मंदिराचंही काम सुरू आहे आणि जे काही जुनं काम झालेलं आहे त्या कामाचंही आता पुनर्निर्माण करायची वेळ आलेली आहे. अशा वेळी असे व्यक्तिमत्व असलेले आमचे साहेब हे खूप मोठे होत, त्यांना दीर्घायुषी राहोत, आरोग्य त्यांचं चांगलं राहो, त्यांच्या घरच्यांचंही आरोग्य चांगलं राहो, एवढ्या शुभेच्छा संत सेना शिक्षण प्रसारक मंडळ याच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरकडून आम्ही देत आहोत. आणि आमच्या त्या स्वीकार केला त्यांनी, आम्ही जे काही त्यांच्या सत्कारात बुके आणलाय त्याचा, त्याबद्दलही आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
आ, आमचे मशिया म्हणायला हरकत नाही, सन्माननीय श्री शेळके साहेब हे आमचे खूप जुने मित्र आहे आणि त्यांचा वाढदिवस आम्ही दरवर्षी एकदम उत्साहामध्ये साजरा करतो. आणि यावर्षी योग असा आहे की मी आजारी असताना सुद्धा माझा कालच एन्जिओग्राफी झालेला आहे, एन्जिओप्लास्टिक झालेला आहे आणि मला माहिती मिळाली, भायांचा फोन आला की आज माझा वाढदिवस आहे आणि तुम्हाला यावंच लागेल. त्यासाठी मी मुद्दाम होऊन आता हॉस्पिटलमधून सरळ घरी न जाता इथे यांच्याकडे वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेलो आहे. त्याबद्दल मी भाऊचं पहिल्यांदा प्रथम धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी एवढ्या याच्यामध्ये माझी आठवण केली आणि मी त्यांच्या वाढदिवसासाठी आज आज तुमच्या समोर उभा आहे.
शेळके साहेबांचा आता आमच्या कॉलनीमध्ये म्हणजे फार जुने इथले रहिवासी आहेत ते आणि त्यांचा स्वभाव अतिशय मनमिळाऊ आणि लोकप्रिय आहे. कॉलनीमध्ये आमच्या बऱ्याच समस्या मागे उद्भवल्या होत्या, पण हुंडेकर साहेब आणि सर्वांना म्हणजे आम्ही एक त्यावेळी पण मानला होता की सुरक्षितता कशी राहील, तर त्या अनुषंगाने शेळके साहेबांनी खूप मोठे प्रयत्न केले. म्हणजे प्रत्येकाच्या घरी घरी जाऊन सर्वांचं त्यांनी मन वळवले की सुरक्षितता आपल्या सोसायटीमध्ये कशी गरजेची आहे, कारण दिवसेंदिवस चोऱ्या वगैरे एवढ्या वाढलेल्या आहेत. आणि साहेबांचा स्वभाव असा आहे की दरवेळी ते प्रत्येकाच्या मदतीला धावून येतात. रात्र असो, कॉलनीमध्ये बाहेरचे लोक इथे पाणी येतात, अक्षरशः त्यांनी लोकांना मोफत पाणी वाटप अशा योजना सुरू केलेल्या आहेत. त्यासोबतच मोठ्या साहेबांनी मागचे दोन इलेक्शन, विधानसभा आणि लोकसभा, ते चांगल्या मोठ्या फरकाने ते निवडून आले. त्यावेळी म्हणजे राजेशभैया टोपे त्यांना धक्का बसला की बाबा हे ही व्यक्ती कोण आहे, म्हणजे त्यावेळी त्यांनी त्यांना हलक्यात घेतलं. पण ज्यावेळेस ते पडले त्यावेळेस त्यांना शॉक बसूनच म्हणजे शेवटी मग त्यांनी ते त्यांच्याकडे माणूस पाठवला की साहेब तुमच्यामुळे मी पडलो म्हणे, नाहीतर मी सहज निवडून आलोच मग. म्हणजे याच्या पुढे मग त्यांनी ज्यावेळी पण व्यक्त केलं की बाबा सिल्लोडला पण आणि ते दानवे साहेबांना पण त्यांनी पण ते काहीतरी त्यांनी हे ॲडजस्टमेंट झालं त्यावेळी, नाहीतर सत्तार साहेब पण म्हणजे पडणार होते त्यांनी त्यांच्या उमेदवार उभं न केल्यामुळे. त्याच्यामुळे परत अशा वेळी साहेबांचा सतरा वर्षात पदा पदार्पण झालेला आहे, त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि मला जो बोलण्याचा आपण संधी दिली त्याबद्दल जय हिंद, जय भारत, नमस्ते.
दिवस आहे आणि वर्षातून हा मेन दिवस आहे सप्टेंबर सोळा सप्टेंबर. आणि त्यांना उदंड आयुष्य लागो आणि चांगली प्रगती हो, आमदार मंत्री हो, खासदार हो, सगळ्या बाजूने त्यांचं चांगलं हो, एवढीच मी देवाजवळ प्रार्थना करते.